सहारनपूर, उत्तर प्रदेश, अंबाला रोडवरील मेळ्याच्या पुलाखाली रविवारी एक धक्कादायक घटना घडली. एका महिलेनं मानसिक तणावाखाली रेल्वे गाडीखाली उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र मिशन शक्ती टीमच्या सतर्कता आणि धाडसामुळे तिचं आयुष्य काही सेकंदांच्या फरकानं वाचलं.
मिळालेल्या माहितीनुसार, ती महिला पुलाखाली अचानक रेल्वेच्या दिशेनं धावत गेली. त्या ठिकाणी गस्त घालत असलेल्या मिशन शक्ती टीमच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तिचं हालचालींवर लक्ष ठेवलं आणि तिला तात्काळ पकडून सुरक्षित ठिकाणी आणलं. काही क्षण उशीर झाला असता तर महिला रेल्वेच्या धडकेत सापडली असती.
या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्यांचं धाडस आणि तत्परता स्पष्ट दिसून येते. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता ती महिला वाचवली. एसपी सिटी यांनी या घटनेची पुष्टी केली असून त्यांनी मिशन शक्ती टीमच्या महिला पोलिसांना प्रशंसनीय कार्याबद्दल अभिनंदन केलं आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार, ती महिला काही दिवसांपासून मानसिक तणावात होती आणि त्यामुळे आत्महत्येचा निर्णय घेतला होता.
या घटनेमुळे स्थानिकांमध्येही मिशन शक्ती टीमच्या धाडसाबद्दल कौतुकाची लाट उसळली आहे. लोकांनी पोलिसांच्या तत्परतेमुळे एक जीव वाचल्याचं सांगून त्यांचं मनापासून आभार मानले आहेत. महत्त्वाचं म्हणजे काही सेकंदांच्या जलद निर्णयामुळे एका कुटुंबाचं आयुष्य वाचलं आणि पोलिसांनी पुन्हा एकदा समाजाच्या सुरक्षेचं उदाहरण प्रस्थापित केलं.